तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमार्फत आपण जाणणार आहोत की आपला दुवादशम हिंदकेसरी बकासूर हा वडकी मैदानात नेमकं कोणत्या बैलासोबत पळणार, कोणत्या पायऱ्यासोबत पळणार. तर मित्रांनो, वडकी मैदानात आपल्या दुवादशम हिंदकेसरीचा बकासूरचा पायरा आता फिक्स झालेला आहे मित्रांनो. त्याआधी जर का तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र हे नक्कीच करा मित्रांनो. तर मित्रांनो, दुवादशम हिंदकेसरी बकासूर हे वडकी मैदानात पळणार, पण त्याआधी मित्रांनो 30 नोव्हेंबर 2025 रोजी, हा मित्रांनो 30 नोव्हेंबर 2025 रोजी मित्रांनो त्या मैदानात पळणार. आणि मित्रांनो त्यानंतर आपला दुवादशम हिंदकेसरी बकासूर हा वडकी मैदानात पण पळणार. पण वडकी मैदानात आपला दुवादशम हिंदकेसरी बकासूर नेमकं कोणत्या बैलासोबत पळणार? तर मित्रांनो, आपला दुवादशम हिंदकेसरी बकासूर फॉर्च्युनरचा मानकरी तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. हा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत मित्रांनो आपल्या दुवादशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा फिक्स झालेला आहे मित्रांनो. आणि हा एक टॉपचाच पायरा असणार आहे मित्रांनो. जर का तुम्हाला व्हिडिओ अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.